कधी विचार केलाय का की आपल्या डोक्यात तो जो सतत बोलणारा एक आवाज असतो, तो नक्की आहे तरी काय? तो कायम आपल्यासोबत असतो, पण आपण त्याला खरंच किती ओळखतो? चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया की हे प्रकरण आहे तरी काय. एक क्षण विचार करा, आपण आपल्या जाग्या आयुष्यातला तब्बल एक तृतीयांश ते अर्धा वेळ वर्तमानात नसतोच. धक्कादायक आहे ना? मग हा सगळा वेळ जातो तरी कुठे? तर तो जातो आपल्याच डोक्यात, स्वतःशीच बोलण्यात. आणि म्हणूनच हा प्रश्न महत्वाचा ठरतो. आपल्या डोक्यातला हा आवाज, हा जो सतत आपल्याशी बोलत असतो, तो नक्की करतो तरी काय? त्याचं काम काय आहे? प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ आहेत ईथन क्रॉस. ते काय म्हणतात बघा. त्यांच्या मते हा आवाज म्हणजे आपल्या आयुष्यावर शांतपणे भाषेचा वापर करून विचार करण्याची एक क्षमता आहे. म्हणजे स्वतःला समजून घेण्यासाठी आपल्याकडे असलेलं हे एक साधन आहे. म्हणजे ही काही साधीसुधी गोष्ट नाहीये. ही तर एक देणगी आहे, एक सुपर पॉवर आहे असं समजा. खरं तर उत्क्रांतीमध्ये टिकून राहण्यासाठी मिळालेला हा एक खूप मोठा फायदा आहे. आता बघूया ही महाशक्ती काम कशी करते. पहिलं म्हणजे शाब्दिक कार्यप्रणाली. सोप्या भाषेत सांगायचं तर दुकानातून आणायच्या वस्तूंची यादी किंवा एखादा फोन नंबर लक्षात ठेवणं. दुसरं, अनुकरण आणि नियोजन. म्हणजे एखाद्या महत्त्वाच्या मीटिंगआधी मनातल्या मनात काय बोलायचं याचा सराव करणं. तिसरं, आत्मनियंत्रण. म्हणजे रात्री फ्रीज उघडल्यावर थांब, तो केक खाऊ नकोस असं स्वतःलाच समजावणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःची कथा तयार करणं. आपण कोण आहोत, आपले अनुभव काय आहेत, या सगळ्यांना एकत्र जोडून आपली एक ओळख तयार करणं. हे सगळं तोच आवाज करतो. पण तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक सुपरपॉवरची एक दुसरी बाजू पण असते, एक गडद बाजू. आणि कधीकधी हेच आपलं शक्तिशाली साधन आपलं सर्वात मोठं शत्रू बनतं, एक मोठी समस्या. ईथन क्रॉस या परिस्थितीला चॅटर असं म्हणतात. आता चॅटर म्हणजे काय? तर जेव्हा आपला आतला आवाज काहीतरी चांगलं करण्याऐवजी फक्त एकाच नकारात्मक विचारात अडकून पडतो ना, गोल गोल फिरत राहतो, त्यातून बाहेरच पडता येत नाही, तेव्हाच हे वरदान शाप बनायला लागतं. हे बघा, फरक अगदी सरळ आहे. एका बाजूला आहे तो आपला मदत करणारा आवाज. तो काय करतो? समस्या सोडवतो, भविष्याचं प्लॅनिंग करतो, विधायक विचार करतो. आणि दुसऱ्या बाजूला आहे हा चॅटर. तो काय करतो? तेच तेच विचार उगाळत बसतो, वाईटात वाईट काय होईल ह्याचीच कल्पना करतो आणि आपल्याला एकाच जागी अडकवून ठेवतो. आणि ह्या चॅटरची किंमत खूप मोठी आहे आणि ती फक्त मानसिक नाही तर शारीरिक सुद्धा आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे ते आपलं लक्ष केंद्रित करण्याची क्षमता पूर्णपणे काढून घेतं. आतली चिडचिड बाहेर जवळच्या माणसांवर निघते, ज्यामुळे नात्यांमध्ये तणाव येतो. एखादी वाईट घटना घडून गेल्यानंतरही ते त्या तणावाला आपल्या शरीरात आणि मनात जिवंत ठेवतं. आणि हे इतक्यावरच थांबत नाही, याचा परिणाम इतका गंभीर होऊ शकतो की हृदयरोगासारखे आजारही होऊ शकतात.
बरं, मग आता ही सगळं ऐकून घाबरून जायचं कारण नाही, कारण चांगली बातमी ही आहे की आपण या चॅटरचे गुलाम नाही आहोत. विज्ञानाच्या आधारे तयार केलेली अशी काही साधनं आहेत जी आपल्याला आपल्या डोक्यातील या गोंधळावर पुन्हा नियंत्रण मिळवायला मदत करू शकतात. यामागचे खूप साधं पण शक्तिशाली तत्व आहे. जेव्हा आतून सगळं अस्ताव्यस्त वाटतं ना, जेव्हा मनात विचारांचा गोंधळ असतो, तेव्हा बाहेरच्या जगात आपल्या आजूबाजूला थोडी शिस्त आणा, सुव्यवस्था निर्माण करा. ही बाहेरची शिस्त आतमध्ये स्थिरता आणायला मदत करते. याचं एक जबरदस्त उदाहरण म्हणजे महान टेनिसपटू राफेल नदाल. तो स्वतः कबूल करतो की कोर्टवर त्याची खरी लढाई समोरच्या खेळाडूशी नसते, तर स्वतःच्या डोक्यात सुरू असलेल्या आवाजांशी असते. मग या चॅटरशी लढण्यासाठी नदाल काय वापरतो? तर एक खूप प्रभावी साधन, नित्यक्रम, ज्याला आपण रिच्युअल म्हणतो. आता रिच्युअल म्हणजे काय? काहीतरी खूप मोठं नाही, तर साध्या ठरलेल्या कृती, ज्या प्रत्येक वेळी अगदी तशाच्या तशाच त्याच क्रमाने करायच्या. नदालचं रिच्युअल बघा किती साधा आहे. ब्रेकच्या वेळी तो आपल्या बेंचवर जातो, एका बाटलीतून एक घोट पाणी पितो, मग दुसऱ्या बाटलीतून दुसरा घोट आणि मग दोन्ही बाटल्या पुन्हा त्याच जागेवर कोर्टाला तिरकस रेषेत अगदी अचूकपणे ठेवतो. या छोट्याशा कृतीतून काय होतं, तर त्या गोंधळलेल्या मनाला एक आधार मिळतो. सगळं काही नियंत्रणात आहे ही भावना येते. पण एक गोष्ट महत्वाची आहे. जे नदालसाठी काम करतं तेच आपल्या सगळ्यांसाठी करेल असं नाही. प्रत्येकाचा मार्ग वेगळा असू शकतो. आपलं ध्येय काय आहे? तर स्वतःची एक टूल किट बनवणं. आपल्यासाठी काय उपयोगी ठरतं? फिरायला जाणं, डायरी लिहिणं किंवा एखाद्या मित्राशी बोलणं, अशा साधनांचं एक मिश्रण तयार करणं. आणि स्वतःची ही टूलकिट बनवण्याचा प्रवास आपल्याला एका महत्त्वाच्या विचाराकडे घेऊन जातो. तो म्हणजे या चॅटरच्या अनुभवाकडे थोड्या अधिक सहानुभूतीने बघणं. म्हणून जर कधी डोक्यात विचारांचं असं काहूर माजलं असेल, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, यात काहीही चुकीचं नाही. आपण एकटे नाही आहोत. याचा अर्थ आपण कमकुवत आहोत असा नाही, तर याचा अर्थ फक्त इतकाच आहे की आपण एक माणूस आहोत. जसं ईथन क्रॉस म्हणतात, हेच तर मानवी असणं आहे, ह्या मानवी अवस्थेत तुमचं स्वागत आहे. तर मग आता हा सगळा विचार ऐकल्यावर एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा. आपल्या मनातल्या या आवाजाला एक चांगला मित्र बनवण्यासाठी आणि या चॅटरला शांत करण्यासाठी आपण आपल्या टूलकिटमध्ये कोणती साधनं जोडणार आहोत?